ते जे वर्किंग आवर्स आहेत त्याच्यावर निश्चित विचार करायला हवा. लोक आजारी पडतायत, हॉस्पिटलमध्ये जाऊन आपण लोकांचे क्लोज शूट करतोय, तर ही काय परिस्थिती आहे?
क्लोज शूट करतोय, खरी गोष्ट आहे.
म्हणजे आपण जे अनुभवतोय ते आता जर अजून चांगलं चांगलं होण्यापेक्षा अजून वाईट वाईट होत चाललंय, तर हे हिनी अनुभवावं का? मी ज्यांच्याबरोबर कामं केली आहेत, पुरुष अभिनेते, ते सगळे अजूनही हिरो आहेत. पण मी टेलिव्हिजनवर मी आई सासूकडे शिफ्ट झाले. काही कलाकारांचं काम काही दिग्दर्शकांच्या खाली उत्तम होतं आणि काही त्याच कलाकाराचं काम काही दिग्दर्शकांच्या खाली होऊन जातं, म्हणजे ओके येऊन गेलं असं काम होतं. तर आता टेलिव्हिजनचा विचार करता आता मी जरी विचारलं की व्यक्तिरेखा काय आहे, गोष्ट काय आहे, तरी मला माहिती की पुढे जाऊन काय होईल काहीच सांगता येत नाही.
आज आपली पाहुणी आहे ऋजुता देशमुख. आज आपली पाहुणी आहे माझी आवडती अभिनेत्री, तुम्हा सगळ्यांची आवडती अभिनेत्री ऋजुताताई म्हणजेच ऋजुता देशमुख. ऋजुताताई, खूप खूप स्वागत या कार्यक्रमात.
Thank you.
आणि खूप लहानपणापासून म्हणू शकते मी तुला बघतेय टेलिव्हिजनवर गावी असतानापासून, आणि खूप इच्छा होती तुला भेटायची, पण मला आठवतंय आपली पहिली भेट झाली होती तू माझा सांगातीच्या सेटवर.
बरोबर, खरं.
पहिल्यांदा मी तुला भेटले होते आणि त्याच्यानंतर आपण कंटिन्यू कुठल्या ना कुठल्या कार्यक्रमात भेटतो, हाय हॅलो करतो.
आता एकदा काम करूया एकत्र.
<laughs> आता एकदा काम करूया. पण मला छान वाटतंय की तुझ्यासोबत नाही पण तुझ्या लेकीसोबत काम करण्याचा अनुभव मला मिळालाय आणि तो एक्सपिरियन्स पण कमाल आहे.
हो.
आजचा इंटरव्ह्यू खरं तर तुझ्या लेकीपासून, साजिरीपासूनच सुरुवात करूया. तिची नवीन फिल्म येते 23 तारखेला, ज्याच्या मी पण काम करतेय.
हा, तेच मी म्हणत होते, तिची नाही तुमची.
<laughs> तिची नाही, आमची एक फिल्म येते aprilmay९९ आणि ट्रेलर, टीजर, गाणी सगळ्यांना सगळं आवडतंय ताई.
<laughs>
खूप छान फिलिंग आहे. पहिली गोष्ट साजिरीच्या बाबतीत सुरुवात करते मी म्हटलं तसं की साजिरीचं कास्टिंग कसं झालं या बाबतीत तू आत्ता अनेक इंटरव्ह्यूज the less की रोहन मापुसकरने डिरेक्ट केलेली फिल्म आहे, तो एक वेल नोन कास्टिंग डिरेक्टर आहे, त्याच्यामुळे त्याने तिला लहानपणीच बघितलं होतं, त्याने ठरवलं होतं की जेव्हा मी फिल्म करेन तेव्हा साजिरीला कास्ट करेन.
बरोबर. बरोबर.
हे सगळं अगदी परिकथेत वाटावं असं असलं तरी जेव्हा ॲक्च्युअल कॉल आला रोहनकडनं की साजिरी अशी अशी फिल्म आहे आणि आपण ती करतोय, आता आपण ऑन फ्लोअर जातोय किंवा आपण आता रिडिंग स्टार्ट करतोय, तेव्हा पालक म्हणून दडपण आलं होतं का की एका मोठ्या प्रोजेक्टमधनं आपली मुलगी आता इथे पदार्पण करते त्याचं?
बरोबर. हम्म. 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 तुला खरं सांगू, जेव्हा तू जसं म्हणतेस त्या स्टेजला मला अजिबात दडपण आलं नव्हतं, कारण रोहन मित्र आहे, त्यांनी आणि तो कास्टिंग करताना किती विचार करतो हे माहिती आहे मला. आणि ज्या अर्थी त्यांनी ऑडिशन घेऊन सगळा विचार करून चौफेर साजिरीला जाई म्हणून कास्ट केलंय, त्या अर्थी त्याचा काहीतरी विचार असेल आणि त्याच्यावर विश्वास ठेवूया अशा याने. तेव्हा मला खरंच टेन्शन नव्हतं आलं आणि माझी लेक एवढी बिनधास्त आहे ना की ती करेल असं मला वाटलं होतं. आता जेव्हा रिलीज आहे ना, जेव्हा आता 23 तारखेला रिलीज आहे, तेव्हा जास्ती पोटात गोळा येतोय की बापरे, असं लोकांसमोर आपली लेक आता अभिनय करणार आहे मोठ्या स्क्रीनवर. त्यामुळे आता जास्ती हुरहुर आहे मनात.
पण बघ ना, जनरली फॅमिलीजमधून असतं, कुटुंबामधून असतं की आपल्या मुलांनी एक सिक्युअर फील्ड निवडावं, डॉक्टर, इंजिनियर.
हो.
मग आपल्याकडेच किती जण डॉक्टर इंजिनियर होऊन मग ऍक्टर व्हायला येतात. मी त्यांना म्हणते का आई वडिलांचे पैसे एवढे वाया घालवलेत.
हो. आणि एक जागा घालवली <laughs> डॉक्टर.
आणि तू स्वतः या सगळ्या गोष्टींमधनं गेली असशील, चढ उतार, पैशांचे चढ उतार, फायनान्शियल इन्सिक्युरिटीज, अशा वेळेला सपोर्ट करणं आपल्या मुलाला याच गोष्टीबद्दल, याच्याकडे तू कसं पाहतेस? म्हणजे तू कसं डील केलंस किंवा तू कसं ठरवलंस?
ठरवलं नाही खरं तर. मला खरंच भीती वाटली होती आणि ती हुशार असल्या कारणाने मला असं वाटलं होतं की अर्थात ती हुशारी तिला अभिनयात नक्की मदत करेल, पण तरी सुद्धा तिने अजून काही वेगळ्या क्षेत्रात, आणि मुख्य तू म्हणतेस तसं आपण जे अनुभवलंय अनिश्चितता, पैशांचा काहीच भरोसा नाही, आज काम आहे उद्या नाही, वर्ष दोन <laughs> मिळतील की नाही माहित नाही.
केलेले कामांच्या पैशांचा पण भरोसा नाही, नाही माहिती नाही.
ही जी परिस्थिती आहे त्याच्यात मला असं वाटलं होतं की अभिनय करायचा म्हणजे ओके, पैसा तर आता बाजूलाच ठेवायचा, आता हौस म्हणून या क्षेत्राकडे बघायचं. पण तरी सुद्धा मला जेन्युइनली असं वाटलं होतं की तिने येऊ नये. <laughs> म्हणजे आपण जे अनुभवतोय ते आता जर अजून चांगलं चांगलं होण्यापेक्षा अजून वाईट वाईट होत चाललंय, तर हे हिने अनुभवावं का? तर खरं तर अनुभवू नये, पण तिला मनापासून करायचं असेल तर ती त्याचं सोनं करेल असा आता मी विश्वास ठेवलाय तिच्यावर.
हेमंत देवधरांसारख्या डिरेक्टर सोबत असू दे, मंदार देवस्थळींसारख्या डिरेक्टर सोबत तू काम केलंस आतापर्यंत, तुझे फेवरेट डिरेक्टर कोणते आहेत किंवा त्यांच्या कामाची पद्धत, किंवा तुला ऋजुता देशमुख म्हणून खूप जास्त गोष्टी त्यांच्याकडनं शिकायला मिळाल्या किंवा हे नाव पुढे येण्यामागे या माणसांचा हात आहे, असे कोणते डिरेक्टर्स आहेत ज्यांची नावं तू आत्ता घेशील?
दोन नावं तर तूच घेतलीस.
<laughs> कारण हेमंत सर माझे पण फेवरेट आहेत.
<laughs> प्रश्नच नाही.
मला कुणीतरी त्यांना म्हणालं होतं की त्यांचं डिरेक्शन म्हणजे नक्षीकाम आहे. एखाद्या गोष्टीवर आपण नक्षी विणतो ना, तशा बारीक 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 गोष्टी सांगतात आणि अशा आपण अमेज होतो.
गोष्टी काढून येतात आणि आपल्यालाही कळत नाही. आपण जेव्हा नंतर बघतो तेव्हा असं वाटतं की हे आपण केलंय असं.
केलंय, खरंय.
म्हणजे एकतर कलाकाराकडे स्वतःच काहीतरी असतं आणि त्याला जेव्हा दिग्दर्शकाकडनं काहीतरी मिळतं तेव्हा ती जादू निर्माण होते आणि ती जादू निर्माण करणारा हेमंतदादा आहे. मंदार देवस्थळी सुद्धा. संजय जाधव मला दिग्दर्शक म्हणून प्रचंड आवडतो, कारण कलाकाराकडून काम काढून घेणं ही एक वेगळी नॅक आहे. ती त्याच्याकडे सतीश राजवाडेकडे दिग्दर्शक म्हणून ती नॅक आहे. त्यामुळे ह्या वेगवेगळ्या दिग्दर्शकांकडनं मला असं वाटलं की काही कलाकारांचं काम काही दिग्दर्शकांच्या खाली उत्तम होतं आणि काही त्याच कलाकाराचं काम काही दिग्दर्शकांच्या खाली होऊन जातं, म्हणजे ओके येऊन गेलं असं काम होतं. तर दिग्दर्शकाचं महत्व इतकं आहे. तर या सगळ्या माणसांकडून मी हेच शिकले की ठेहराव काय असावा किंवा प्रत्येक व्यक्तिरेखेमध्ये काहीतरी तुम्हाला वेगळं निर्माण करता आलं पाहिजे. आणि आता आजच्या काळात मला त्या सगळ्या दिग्दर्शकांनी सांगितलेल्या गोष्टी वापरताना खूप मदत होते. कारण हे माझं एक दुःख आहे, मी सांगू इच्छिते त्यानिमित्ताने, की आता गेल्या 7-8 वर्षांपासून आमच्यासारख्या कलाकारांना ज्यांना काय म्हणता येईल एक मान मिळतो, तर दिग्दर्शक जे नवीन आहेत, जे तरुण आहेत, ज्यांनी कदाचित लहानपणापासून आमचं काम बघितलंय, ते आम्हाला काही सांगायला येत नाहीत. आणि मला ह्याचं खूप वाईट वाटतं. मला असं वाटतं की नाही, तुम्ही आमचं प्रेशर नका घेऊ, मग मी वेगळं काय केलं, तू मला सांगितलं पाहिजेस. अर्थात असेही अनेक दिग्दर्शक आहेत जे सांगतात, तरुण दिग्दर्शक आहेत, मग मी प्रेमात पडते त्यांच्या की हा हा हे असं पाहिजे की कलाकाराचं प्रेशर नाही घेता कामा, ती व्यक्तिरेखा म्हणून तुम्हाला चुकीचं वाटलं, मोठा कलाकार आहे, चुकीचं वाटलं तरी नाही मला असं वाटतं हे असं नको, तर दिग्दर्शकाचा पॉइंट ऑफ व्ह्यू येतो.
बरोबर,
त्यामुळे पूर्वीच्या गोष्टी मी त्या अशा साठवून ठेवल्यात ज्या मला जर आताची दिग्दर्शक मंडळींनी नाही सांगितलं तर मग मी त्या सगळ्या काढून त्या वापरण्याचा प्रयत्न करते.
वापरण्याचा प्रयत्न करते. तुझ्याकडे बघून सतत असं वाटतं, मला तरी वाटतं की अरे नेहमीच छान काम समोरून ऑफर होत असेल, असं काही स्ट्रगल वगैरे नसेल <laughs> आयुष्यात, कारण सतत दिसते, सतत तू काम करत राहतेस, तुझं काम पाहत राहतो आणि त्या उत्तम उत्तमच असतं, कुठली व्यक्तिरेखा छानच करतेस. पण खरी गोष्ट काय आहे, असंच आहे की कधीतरी स्ट्रगल करावं लागलंय कामं मिळवण्यासाठी, ती फेज पण तू अनुभवली आहेस?
हो, 2-2 वर्षांची गॅप झाली आहे मला. 2 वर्ष मी काम नाही केलंय. लोकांना सांगून मला काम करायचंय पण मला नाही मिळालंय. आणि त्याचं कारण आपल्याला नाही कळत. कदाचित त्यावेळेला त्या व्यक्तिरेखेसाठी आपण सुटेबल नसतो, कदाचित आपलं नशीब त्यावेळेला वर्क करत नसतं, कदाचित आपण ऑडिशन चुकीची दिले की काय, खूप वेगळ्या अँगल्सनी आपण विचार करतो. पण प्रॅक्टिकली उत्तर असं आहे की नाहीये तुझ्याकडे आत्ता काम, तर नाहीये काम. त्यामुळे हो, डाऊनफॉल्स मी बघितलेले आहेत आणि त्रास होतो, एस्पेशली जेव्हा तुम्ही कमवत नाही आहात. आपलं घर चालतं ह्याच्यावर. आपण असे नाही आहोत की श्रीमंत घरातून आलोय आणि ए गंमत म्हणून अभिनय केला, असं आपलं नाहीये. आपण त्याच्यावर घर चालवतो. त्यामुळे जेव्हा तुमच्याकडे काम नसतं तेव्हा तुम्ही सेव्हिंग्समधून पैसे काढता आणि सेव्हिंग किती संपतंय ह्याच्याकडे तुमचं लक्ष असतं. आणि पण तो काळ तुम्ही पार केला पाहिजे. आणि त्याच्यासाठी मी असं म्हणेन की मी विचार करून काम करते. मी व्यक्तिरेखा काय आहे काय, पण हा आता पूर्वीचा काळ झाला असं मी म्हणेन. आता तू कितीही विचार, आता मी टेलिव्हिजन जास्ती केलं प्रॅक्टिकली, मी सगळ्या आपल्या ब्रांचेसवर काम करून आले, पण मी टेलिव्हिजनवर रमले किंवा तिथे मला जास्ती काम मिळत गेलं. कधी कधी मला असं वाटतं मी ते जास्ती केलं म्हणून मला चित्रपट कमी आले, पण ठीक आहे, पार्ट ऑफ the game आहे हा. तर आता टेलिव्हिजनचा विचार करता आता मी जरी विचारलं की व्यक्तिरेखा काय आहे, गोष्ट काय आहे, तरी मला माहिती की पुढे जाऊन काय होईल काहीच सांगता येत नाही. त्यामुळे आता काय म्हणता येईल, मटका आहे की चल मी लावला ह्याच्यावर पैसा, <laughs> आता जे होईल ते होईल. पण मग मी काय करते, तर मी हा नक्की विचार करते की जे कॅरेक्टर मला मिळालंय त्यात मी उत्तम काम करीन. समजा साचा वाईट निघाला तरी प्रेक्षकांनी म्हटलं पाहिजे की याच्यात ऋजुतानी चांगलं काम केलं, तर मला समाधान मिळतं.
हिने काम चांगलं काम केलं. बरोबर. तू प्रमुख अभिनेत्री म्हणून मला वाटतं कळत नकळत पासून सुरू केलंस काम आणि त्याच्यानंतर बराच काळ तू अभिनय करत राहिलीस मुख्य भूमिका म्हणून.
बरोबर. हो हो.
पण तुला असं वाटतं का इंडस्ट्रीमध्ये, स्पेशली मराठीमध्ये, अभिनेत्री म्हणून म्हणजे मुख्य भूमिका ही मुख्य अभिनेत्यापेक्षा फार कमी काळ वाट्याला येते किंवा काहीच अशी नावं आहेत जी काही एखाद दशक काम करतात प्रमुख अभिनेत्री म्हणून, पण त्याच्या पुढे त्यांचा प्रवास कॅरेक्टर रोल म्हणून सुरू होतो. पण कम्पॅरेटिव्हली मेल जे असतात किंवा पुरुष अभिनेते जे असतात ते मात्र 3-4 दशकं प्रमुख अभिनय करत राहतात अभिनेता म्हणून. याच्याकडे कसं पाहतेस तू?
मला असं वाटतं यात सुद्धा टेलिव्हिजनवर थोडंसं वेगळं आहे आणि फिल्म्समध्ये थोडंसं वेगळं आहे. फिल्म्समध्ये तू म्हणतेस तसं मी ज्यांच्याबरोबर कामं केली आहेत पुरुष अभिनेते, ते सगळे अजूनही हिरो आहेत. पण मी टेलिव्हिजनवर मी आई सासूकडे शिफ्ट झाले. टेलिव्हिजनवर थोडंसं हिरोईनला जास्ती महत्त्व असतं, कारण महिला प्रेक्षक जास्ती आहेत त्यामुळे. आणि चित्रपटाकडे आता नाही, आता महिलांना सुद्धा तितकं महत्त्वाचं काम आहे. पण काही अशी तुरळक नावं आहेत जी माझ्या वयाच्या अभिनेत्री आहेत ज्या अजूनही लीड करतात, पण फिल्म्समध्ये, इकडे नाही.
नाही नाही,
मग तुम्ही आयदर कॅमिओ करता किंवा माझ्यासारखं तुम्ही शिफ्ट होता आई किंवा सासूकडे, कारण तुम्हाला ठरवावं लागतं की काम नाही येते आपल्याला आता लीडमधून म्हणून. पण मला असं वाटतं की तुमचं वयही सरलं ते, किंवा त्या वयाच्या, आता माझ्या वयाच्या लीड्स नसतात का, तर असतात, पण माझ्याकडे ऑफर्स येत नाहीत.
तशी गोष्ट यायला लागते नाही.
आता हा कॉन्फिडन्स कदाचित चॅनलला, दिग्दर्शकांना हा नाहीये की ऋजुता देशमुखला आता आपण लीड म्हणून घेतलं, 45ची लीड म्हणून घेतलं तर प्रेक्षक थांबणार नाहीत बहुतेक. हा जर त्यांनी विचार केला असेल तर मी शहाणं व्हायला हवं, मला काम करत राहायचंय, मला घर चालवायचंय, तर मी हे ठरवायला हवं की नाही, मी नाही थांबू शकत ना, ओके मी शिफ्ट करते. मग मी शिफ्ट केलं. पण मी जेव्हा शिफ्ट केलं तेव्हा मला असा अनुभव आला की प्रेक्षक अजूनही म्हणतात की तू दिसत नाहीयेस. तर हे मी काही नाही करू शकत मग आता. <laughs>
मेहनत तर आहेच आपल्या क्षेत्रात. 13-14 तास तर आपण काम करतो, घरातून निघून परत येईपर्यंत 16 तास होतात सगळ्यांसाठी आहे, म्हणजे हे 16 तास होतातच. <laughs> पण नशीब किती मानतेस इथे?
खूप प्रचंड माझा विश्वास आहे. म्हणजे नशीब तुमचं काय आहे त्यावर तुम्ही किती काम करता, तुमचं नाव किती होतं, तुम्ही पैसा किती कमवता, ह्या गोष्टी आपल्या क्षेत्रात खूपच मॅटर करतात. म्हणजे आपल्याला दिसतं काही जणांच्या बाबतीत की नशीब साथ देत आहे यांना, हो की नाही? आपण बघतो की नाहीये कपॅसिटी, पण नशीब साथ देत आहे त्यांना, आणि का नाही, मग का नाही?
बरोबर, नशीब साथ देत आहे. कौटुंबिक मालिका फार बदलत गेल्यात अलीकडे. म्हणजे तुम्ही ज्या काळात काम करत होतात तो काळही वेगळा होता. म्हणजे मला बरेचसे किस्से आता लोक सांगतात की अरे आम्हाला फोन करून विचारायला लागायचं, अरे त्या दिवशी ते शूट केलं होतं ते कधी येणार? मग तो म्हणाला एक 8-10 दिवसांनी दिसेल, मी नेमका एपिसोड कधी टेलिकास्ट होणार आहे सांगतो. आणि आत्ताची अशी परिस्थिती आहे की नाही, नाही परवा टेलिकास्ट आहे, आपल्याला आत्ता सीन करायचा आहे. तर त्या सगळ्या परिस्थितीमध्ये आपल्या इमोशन्स, कौटुंबिक गोष्टी मांडण्याची पद्धत, डिरेक्शन असेल, ऍक्टिंग असेल, या सगळ्यामध्ये काय परिवर्तन होत गेले असं तुझं ऑब्झर्वेशन आहे?
तेव्हा जो ठेहराव होता तो आता बिलकुल नाहीये. कॉम्पिटिशन खूप वाढली आहे. लोकांचा चॉईस का बदललाय हेही मला कळत नाही. म्हणजे जेव्हा आपण म्हणतो की त्या सिरियल चांगल्या होत्या, या सिरियल चांगल्या नाहीयेत, पण प्रेक्षकांना जर आजच्या काळात कोणीतरी त्या सिरियल सारखं काहीतरी देण्याचा प्रयत्न केला तर चॅनल्स बदलली जातात, TRP येत नाही.
हो, अलीकडला हा अनुभव आहे आपला.
तर चॅनलनी काय करावं? बरं, प्रयत्न केले नाही आहेत का? तर मी बघितलेत, प्रयत्न केलेले आहेत चांगले प्रोजेक्ट्स देण्याचे, ज्याच्यात ठेहराव असेल, ज्याच्यात गोष्ट असेल, ज्याच्यात अति ड्रामा नसेल, असं देण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण ते ते प्रोजेक्ट जर चालले नाहीत तर शेवटी तो बिझनेस आहे, मग चॅनलनी काय करावं? तर मला कधी असं वाटतं की प्रेक्षक काय करतायत, प्रेक्षक काय बघतायत, त्यांना काय आवडतंय. तर टेलिव्हिजनचा प्रेक्षकांच्या बाबतीत खरंच कळत नाही, अनप्रेडिक्टेबल आहे असं मला वाटतं की कधी काय आवडेल. मग तिथे पण मला असं वाटतं नशीब आहे का, की एखाद्या प्रोजेक्टचं नशीब असतं हे आपण म्हणतोच.
आपण म्हणतोच हे की किती तुम्ही काही करा त्या सिरियलचं जे नशीब असेल ते प्रोजेक्टचं नशीब असेल.
काय चालेल सांगता येत नाही. पण हो, आम्ही जे कलाकार त्या काळातही आहोत, या काळातही आहोत, मी असं म्हणेन मी तो काळ नक्की मिस करते. नक्की मिस करते. म्हणजे शांतपणे काम करणं, स्क्रिप्टवर काम करणं किंवा तेव्हा तुमचं मत मला आठवतंय, अगदी कळत नकळतच आठवतंय की एखादा सीन आवडला नाही किंवा त्याच्यातला गाभा, सीन म्हणजे फक्त डायलॉग्स नाही की काहीतरी थोडंसं हलतंय, तेव्हा आम्ही बसून त्याच्यावर चर्चा केली. शूटिंग थांबवू ना, आता आपल्याला मिनिटांसाठी गप्प बसा आणि चला काम करा असं नाही.
नाहीये.
शूटिंग थांबवलं होतं, मी चॅनलशी बोलले, आम्ही चर्चा केली, हे सगळं फोनवर चालू होतं. पण मग सगळ्यांच्या मते काहीतरी गोष्टी करून तो सीन बदलला. काही कलाकारांचं काही मत होतं, चॅनललाही पटलं, ते इन्क्लूड केलं गेलं, तो सीन लिहून आला. ही परिस्थितीच किती गोड आहे ना.
बरोबर. हे नाही <laughs> नाही
आता ती स्वप्नवत वाटते की शूटिंग थांबवून क्रिएटिव्हली काहीतरी चाललंय आणि त्याच्यावर
नाही, आता शूटिंग थांबलं तर बाप रे.
<laughs> त्यामुळे आता मग बिचारे आहोत आपण की आता आपल्याला जर काही क्रिएटिव्हली असं वाटलं की नाही नाही हे असं नाही वाटत आहे की असं कसं होईल किंवा, पण त्याच वेळेला हेही मला मान्य आहे की आपल्याकडे आताच्या काळात तेव्हाही लेखक म्हणजे स्क्रीन प्ले, डायलॉग्स, दिग्दर्शक, चॅनलमधले EPs हे सगळे खूप जास्ती काम करतात गोष्टीवर. त्यामुळे कधी कधी जेव्हा ते सांगतात की नाही नाही हे असंच असलं पाहिजे, तेव्हा त्यांचा खूप अभ्यास असतो त्याच्यावर.
त्यांचा एक अभ्यास असतो,
मग असं वाटतं की ओके ठीक आहे, तुम्ही अभ्यास केलाय, तुम्ही कन्व्हिन्स्ड आहात, तुमच्या कन्व्हिक्शननी जायचंय तर जाऊया. मग अशा अनेक मी सीन्स केलेले आहेत जे मी एक दीर्घ श्वास घेते आणि तेच कन्व्हिक्शननी करायचं, पण मग ते असं कन्व्हिक्शननी करायचं की आपण केलंय म्हणून प्रेक्षकांना ते पटलंय.
पटलं पाहिजे.
हा, ते जमलं पाहिजे, मग तुम्ही डेली सोपचे कलाकार असं मला वाटतं.
बरोबर. नकारात्मक भूमिका फारशा वाट्याला आल्या नाहीत, याबद्दल काय मत आहे? कारण माझं असं मत आहे, उत्तम अभिनय करणारी माणसं ही दिसत कशी, म्हणजे तू गोड दिसतेस, तू खूप सात्विक दिसतेस, सोशिक दिसतेस, म्हणून सतत तुला छान भूमिका ऑफर होतात, ज्या एका पठडीतल्या आहेत की एक छान प्रेमळ आई किंवा त्या बहीण वहिनी वगैरे.
<laughs>
पण हीच लोक खरं तर कोल्ड ब्लडेड किंवा एक वेगळा एक ऑरा देऊ शकतात त्या भूमिकांना नकारात्मक.
असू शकतात.
आणि तुझ्या हे वाट्याला आलं नाहीये कधी, तर याबद्दल काय मत आहे तुझं?
आत्ता रिसेंटली सुद्धा एक फोन आला तेव्हा मला असं भीती, मला पण भीती वाटते निगेटिव्ह कॅरेक्टर करताना. कलाकार म्हणून मला मजा येईल, पण आता ज्या पद्धतीने प्रेक्षक सोशल मीडियावर ऍक्टिव्ह आहेत ना आणि ट्रोलिंग नावाचा जो प्रकार आहे ना, त्याचा पण आपण विचार करावा का, का विचार करू नये?
कधी कधी असं वाटतं की खरं तर शून्य विचार करावा, पण कधी कधी असं वाटतं की त्यांनीच ऍक्सेप्ट नाही केलं तर काय करशील? इतक्या वर्षांचं जे करून ठेवलंय ते एका व्यक्तिरेखेने जाईल का, अशी भीती नक्की वाटते मला. पण मग ती व्यक्तिरेखा मला मिळताना अशी मिळायला हवी की मला चोख काम करताना मजा येईल, प्रेक्षकांना काहीतरी वेगळं दिसेल, पण प्रेक्षकांचा ऍक्सेप्टन्स हवा की हो, ऋजुता देशमुखला असंही बघायचंय आम्हाला.
ते खरंच सरप्रायझिंग असेल आणि मला अशी इच्छा आहे की तुला असं कधीतरी बघता यावं. खरं तर 13-14 तासांच्या शिफ्ट, मी जसं मगाशी म्हटलं, येऊन जाऊन 16 तास अगदी आरामात जातात.
क्या बात आहे.
अशा वेळेला घरात आपलं मूल वाढवणं, संसार चालवणं, तुझी फॅमिली मी बघितली, खूप गोड आहे, सासूबाई परवा भेटल्या होत्या मला. तर काय काय चॅलेंजेस फेस केलेस आणि तुझी काय पद्धत झाली एका पॉइंटला कलाकार आणि गृहिणी याचा ताळमेळ ठेवायची किंवा ती तारेवरची कसरत करायची?
कुटुंब तुमच्या पाठीशी असेल तर हे करता येतं आणि कुटुंब पाठीशी नसेल तर हे क्षेत्र सोडावं लागेल.
खरंय.
<laughs> कारण माझे सासू सासरे, माझा नवरा इतके खंबीर माझ्या पाठीशी उभे होते. म्हणजे साजिरी पोटात असताना मी 9व्या महिन्यापर्यंत काम करत होते, कारण त्या व्यक्तिरेखेला प्रेग्नंट करून टाकलं होतं. जगावेगळी नावाची मालिका होती आणि राकेश सारंग प्रोड्युसर होते.
बर.
ते म्हणाले तुला चालेल ना? म्हटलं हो. मग त्यांनी व्यक्तिरेखेलाच प्रेग्नंट केलं आणि मी 8-9 महिने काम केलं. हा परत तो काळ, मागचा काळ. <laughs> त्यामुळे आणि नंतर मी 3ऱ्या महिन्यात कामाला सुरुवात केली साजिरी झाल्यानंतर. हे केवळ माझे सासू सासरे आणि नवरा माझ्या पाठीशी आहेत म्हणून करू शकले मी, नाहीतर अशक्य आहे करणं. कारण तू म्हणतेस तसं की म्हणजे साजिरी लहान होती तेव्हा ती झोपलेली असताना मी बाहेर पडायचे आणि मी आलेली आहे घरी तेव्हा ती झोपलेली आहे, अशी परिस्थिती होती. पण कारण माझे सासू सासरे असे आहेत की तू जा आम्ही बघतो, तू कर काम आम्ही करतो, अशी सांगणारी माणसं जर तुमच्या पाठीशी असतील तर तुम्ही परत नशीब येतं बाई इथे. माझं नशीब आहे मला छान माणसं मिळाली.
मिळाली.
<laughs> त्यामुळे त्यांच्यामुळे मी हे करू शकले.
खरंय. ट्रोलिंगचा मुद्दा तू मगाशी घेतलास. जसं मी मगाचपासून तुला साजिरीच्या बाबतीत बऱ्याच गोष्टी विचारते, कारण मी म्हटलं तसं तिसरी पिढी तुझ्या घरातली अभिनयामध्ये येते, मोठा सिनेमा तिच्या वाट्याला आलेला आहे, म्हणजे चांगल्या दिग्दर्शकाचा म्हण किंवा चांगली एक माणसं असणारा, पण तरी सुद्धा कुठेतरी ट्रोलिंग हा विषय आता आपल्याला वेगळा करता येत नाही. आपण काही एक फोटो टाकला त्याच्यावर काय कमेंट येईल हे सांगता येत नाही,
म्हणजे तोही आपल्या क्षेत्राचा एक भाग झालाय जणू.
भाग झाला. हे प्रेशर कसं काय हँडल होतंय? कारण मुलगी आता नुकतीच म्हणजे या क्षेत्रात पदार्पण करतेय, त्यामुळे त्याच्यासोबत येणाऱ्या गोष्टी सुद्धा झेलाव्या स्वतःलाही लागणार आहेत आणि तिलाही ते शिकवावं लागणार आहे. या गोष्टीचं प्रेशर येतं का?
खूप प्रेशर मी घेत नाही, पण हो, आजकाल सोशल मीडियावर प्रेक्षक ज्या पद्धतीने पर्सनल आयुष्यातला राग तिथे काढायला लागलेत ना, ते थोडंसं कमी व्हायला हवं असं माझं मत आहे.
रिॲक्ट होतात.
कारण त्यांनी त्यांच्या आयुष्यात सुद्धा त्रास होत असेल, म्हणजे फेक अकाउंट्स काढून घाणेरडं काहीतरी लिहित बसायचं, यातून काय आनंद मिळतोय? हा कुठला, म्हणजे ही कुठली विकृती आहे हे कळत नाही. हे कधी कमी होणार आहे माहीत नाही. आता साजिरीच्या बाबतीत तू म्हणशील तसं ट्रोलिंग तर होणारच आहे डेफिनेटली, कारण आता नेपोटिझम नावाचा जो शब्द आलाय त्यांनी लोक तयारच असतात, हा हिला काय कलाकाराची मुलगी नाही, हिला तर काय मिळणारच. तर या गोष्टी तर होतीलच. कारण हे आणि हे मला साजिरीला दोघींनाही मान्यच आहे की कलाकाराची मुलगी म्हणून काही काही गोष्टी तिच्याकडे आपोआप येणार आहेत, या मान्यच आहेत, त्यामुळे लोकांनी ते म्हणावंच.
बरोबर.
पण त्याच्यानंतर तिचं काम बघा आणि तिने जर घाणेरडं काम केलं तर तिला ऍक्सेप्ट करू नका. बाहेरची जी निगेटिव्ह एनर्जी आहे ना, ती आपल्या आत घेऊन आपण निगेटिव्ह होऊ नये. ती निगेटिव्ह एनर्जी बघावी, त्याच्याकडेही तुम्ही हसून बघावं, जेणेकरून आपला जो आनंद आहे तो आपल्यावर अवलंबून असावा. त्यांच्या गोष्टीवर माझा आनंद का अवलंबून आहे, तर तो नसावा.
बरोबर, नसावा. खूप वर्ष तू काम करतेस, त्याच्यामुळे हा प्रश्न मी तुला अगदीच विचारू शकते की काय गोष्टी आत्ता बदलायला हव्यात, विशेषतः टेलिव्हिजनमध्ये, असं तुला कलाकार म्हणून वाटतं? म्हणजे प्रेक्षक म्हणून कदाचित तो ड्रामा सगळ्यांना आवडत असेल किंवा त्या सगळ्या गोष्टी बघायला आवडत असतील, पण काम करण्याची जी पद्धत आहे त्यामध्ये काही चेंजेस अपेक्षित आहेत का तुला? काही गोष्टी घडायला हव्यात असं वाटतं का?
हो, खूप गोष्टी बदलायला हव्यात असं मला वाटतं. जे मी म्हणाले, ठेहराव नसल्यामुळे, गर्दी झाल्यामुळे, कॉम्पिटिशन वाढल्यामुळे ते जे वर्किंग आवर्स आहेत त्याच्यावर निश्चित विचार करायला हवा. लोक आजारी पडतायत, हॉस्पिटलमध्ये जाऊन आपण लोकांचे क्लोज शूट करतोय, तर ही काय परिस्थिती आहे?
क्लोज शूट करतोय, खरी गोष्ट आहे.
ही परिस्थिती निश्चित बदलायला हवी. आता त्याच्यासाठी बँक व्हायला हवी. ती बँक तर काही होत नाही, म्हणजे एपिसोड्सची बँक ती तर काही होत नाही. म्हणजे ही माझी अपेक्षा आहे, पण ते कसं करावं हे प्रॅक्टिकली कुणालाच कळत नाहीये ना. तर वर्किंग आवर्स बदलायला हवेत निश्चित. काय हरकत आहे महिन्यातून 3-4 सुट्ट्या घ्यायला?
आणि त्याही रविवारी, माझं म्हणणं घर सगळं रविवारी घरी असतं आणि आपण काम करत असतो.
माझं तर नेहमी असं म्हणणं आहे की आठवड्यातून एक दिवस सुट्टी घ्या, का नाही?
नाही, खरंच आहे.
पण ह्याच्यासाठी थोडंसं प्री वर्क करावं लागतं. आणि जे काही काही प्रोडक्शन हाऊसेसमध्ये मी बघितलंय की आधीचं काम नीट केलेलं असेल, चॅनलनी ते अप्रूव्ह केलेलं असेल तर बँक होते आणि मग सुट्टी घेता येते. तर सुट्टी हवी जेणेकरून आणि फक्त कलाकारांना नाही, अख्ख्या युनिटला हवी.
टेक्निशियन्स ना, हो.
आता त्यातले काही टेक्निशियन्स म्हणजे जे आता लाईटमन किंवा हे ते ना, त्यांना सुट्टी नको असते बिचाऱ्यांना, कारण त्यांना पैसे कमवायचे असतात, गावी पैसे द्यायचे असतात.
पर डे भरतो कारण.
पण वर्किंग आवर्स कमी व्हायला हवेत, थोडंसं तब्येतीकडे लक्ष द्यायला हवं कलाकारांनी. त्यांचे चेहरे दिसतात, त्यांची तब्येत उत्तम राहायला हवी. खाण्यापिण्याकडे फार दुर्लक्ष होतं आपलं. आता आपण कलाकार खूप जास्ती सजग झालोय, आपण लक्ष देतो, आपण आपले आपले डबे आणतो. पण जर युनिटमध्येच त्यांचा विचार केला तर काय हरकत आहे?
वडापाव आणि भजीपाव आणि समोसे पाव.
करेक्ट. ह्या गोष्टी येऊ नयेत. जर तुम्हाला दिसायला जाड झालं कोणी,
पण गंमत माहितीये, मी असं विचारायचं की अरे आपण काय एवढं वडापाव सकाळ संध्याकाळ पाव का खातो, तर मग उनको हेवी नाश्ता लगता है, उनको चाहिए असं.
करेक्ट, बरोबर,
आणि मी बघितलं तर बऱ्याच जणांची डिमांड असते की नाही नाही, वडापाव लाव.
त्यांना लागतोच, करेक्ट. पण मग का नाही वेगळा विचार करायचा त्याच्यात? तर करायला हरकत नाहीये कोणी केला तर. कारण कोणी जाड झालं तर पटकन बोलाल ना, का एवढी जाड झालीये ती, काय वाटतच नाही. अरे मैदा खाऊन खाऊन बर 14 तास आपण जर काम करत असू, त्याच्या आधी लवकर उठायचं, आपली आपली भाकरी करून किंवा बायका ठेवायच्या.
घरी कधी बनवायचं?
कोण 5 वाजता येणार पहाटे?
बायका येणार कोण 5 वाजता?
<laughs> तर असे काही जे प्रॅक्टिकल प्रॉब्लेम्स आहेत जे वाढत चाललेत, त्याच्याकडे थोडं लक्ष दिलं तर बरं होईल असं वाटतं.
खरंय खरंय खरंय. तुझ्यासोबतच्या गप्पा अनएंडिंग असू शकतात, खूप गप्पा मारू शकतो आपण, पण शेवटी वेळेचं थोडंसं बंधन आहे. पण साजिरीच्या निमित्ताने खरं तर मी तुला आज बोलवलं. एरवी ऋजुता देशमुख म्हणून एक वेगळा इंटरव्ह्यू प्लॅन केलाच असता, पण साजिरीसाठी, तिच्या नवीन फिल्मसाठी म्हणून आज तू इथे आलीस आणि माझ्या फिल्मला प्रमोट करण्यासाठी इथे आलीस, त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद.
हो.
पुढच्या तुझ्या नवीन कामाबद्दल आणि एखाद्या नकारात्मक भूमिकेबद्दल आपण नक्की भेटू त्या निमित्ताने आणि गप्पा मारू.
अरे नक्की नक्की.
याच माझ्याकडून तुला शुभेच्छा. Thank you ताई, आलीस त्याबद्दल.
Thank you, thank you. मलाही खूप मज्जा आली. छान गप्पा झाल्या आपल्या, थोडे वेगळे प्रश्न होते त्यामुळेही मज्जा आली. आणि मला तुझं काम खूप आवडतं हे त्या निमित्ताने मला तुला सांगायला आवडेल.
आणि एकदा एप्रिल मे का पाहावा ते सांगून टाक.
<laughs> अर्थात एप्रिल मे 99 हा चित्रपट सगळ्यांनी चित्रपटगृहात जाऊन पाहायला हवा, कारण तो आपला चित्रपट आहे, आपल्या आठवणी आहेत. प्रत्येकाला त्यातलं कुठलं तरी कॅरेक्टर आपलं, मी असं आहे किंवा माझी मावशी अशीच होती, माझी आजी अशी होती, असं नक्की वाटणार आहे. त्यामुळे त्या सुट्ट्या आता आपण अनुभवत नाही, तर त्या सुट्ट्या आपल्याला एप्रिल मे 99 मध्ये अनुभवायला मिळणार आहेत.
जा जा बघा मोकळं मैदान, मोठी विहीर, छान बागा आणि त्यात खेळणारे सगळेजण, पेप्सी Cola सगळं बघा.
Pepsi Cola. <laughs>
Thank you, thank you so much.
Thank you.